सर आज आमदार सुरेश दस यांनी तुमची दुपारी भेट घेतली आणि शस्त्र परवान्यासंदर्भात चौकशी करावी अशी मागणी केली काय नेमकी त्यांची मागणी होती आणि तुम्ही काय कारवाई करताय शस्त्राच्या बाबतीत जेवढे शस्त्राचे लायसन्सेस आहेत ते सगळे लायसन्सेस अवलोकन सुरू आहे आमच्या आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता अॅनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे, जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांचे शस्त्र शस्त्राचे अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे हम्म इलेक्ट्रिक ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते नो एन ऑर्डरचे इश्यू आणि त्याच्या पाच पेस्टचे इश्यू आणि प्रत्येक फाइलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे सहसाची गरज नाही त्याच्याकडे तुम्ही इथं चार्ज घेताच सगळ्या मुसक्या वळले अवैध धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत विशेषतः परळीमध्ये मोठमोठ्या गाड्या ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे त्यांचे पॉझिटिव्ह वक्तव्य आले तसं बदल झालेला या गोष्टी बदल झालेला आमच्या बीड पोलीसच्या आता वैशांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या एकच देश आहे सध्या जिल्ह्यामध्ये आपण अवैधधंदेवर आमच्या कंट्रोल ठेवू आणि लॉ एन्ड ऑर्डर आपण मेंटेन करू आणि रूल ऑफ लॉ करू सर इलिगल वेपन्सचा पण फार मोठा संख्या आहे संख्या इलिगल वेपन्सच्या बाबतीत मी ऑलरेडी सोशल मीडियाच्या इशू आणि काल प्रेसनोट दिलं होतं जिथे मी युवक लोकांना सांगितलेलं आहे की हे अशा प्रकारचे दहशत पसरणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे स्पीड पोलिस मध्ये दाखल केलेला आहे त्यांचे गुन्हे त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्ताव सुद्धा अंजली आहे एक आडो तुम्हाला पाठवला होता तीन लोकांचे मर्डर बसवतल्या पुढे आरोपी असावेत त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही शक्क चौकशी केली चौकशी केल्यानंतर निश्चित झाला एक माणूस त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशन पोलीस पोलिसला विचारलेले आहे आणि प्रत्येक जग सर आ, आ, सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये पोस्ट केले जात आहेत तुम्ही अवैध शास्त्राचे जे फोटो आहेत किंवा काय ते त्याविषयी सूचना केली आहे परंतु सामाजिक तेड निर्माण होईल अशा विषयी काही कारवाई केली का किंवा करणार सामाजिक तेडच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेसबुक मध्ये टाकलेल्या आहेत सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका बिकॉज पोलीस पर्यंत आली आणि त्यामध्ये क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये किती कारवाई केली आम्ही वेपनची बाबती केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही अनुषंगाने पण एका महिला राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती त्या संदर्भात राज्य महिला आयोगाने आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन किंवा लेटर्स काही गायडियन्स पाठवले सर तपा या तपासाच्या अनुषंगाने तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची असणार आहे या सगळ्या सहयोग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जाणार बीड पोलीस सध्या जो तपास आहे आणि सीआयडी जसं आमच्याकडून मदत मागतात यांना दोन अंगरक्षक देण्यात आले होते आणि कधी याची माहिती मला बघावं लागेल Thank you so much. Thank you.